काही कविता आपल्या मनाला आल्हाद देतात, मनाला आनंद देतात. मंगेश पाडगावकरांच्या अशा अनेक कविता आपल्या मनामध्ये रुंजी घालतात. मी कुठे म्हणालो परी मिळावी, जरा थोडी बरी मिळावी. मी कुठे म्हणालो परी मिळावी, जरा थोडी बरी मिळावी, ही त्यांची कविता तर सतत रसिकांच्या, श्रोत्यांच्या मनाला आल्हाद देते, आनंद देते. ह्या कवितेचं एक अप्रतिम सादरीकरण आता आपण पाहूया. तत्पूर्वी सर्वांनी अशाच दर्जेदार कवितांसाठी आपली यूट्यूब वाहिनी विचार वेल सबस्क्राईब करा. कवितेला लाईक व शेअर करायला विसरू नका. कविता मी कुठे म्हणालो परी मिळावी.
नमस्कार मित्रांनो, माझे नाव प्रितुल योगेश सूर्यवंशी, इयत्ता आठवी, केलबे सेंट जोसेफ्स हायस्कूल, नाशिक. आज मी तुम्हाला मंगेश पाडगावकर यांची अत्यंत गाजलेली कविता म्हणणार आहे. कवितेचे नाव मी कुठे म्हणालो परी मिळावी. मी कुठे म्हणालो परी मिळावी. मी कुठे म्हणालो परी मिळावी, फक्त जरा बरी मिळावी. मी कुठे म्हणालो परी मिळावी, फक्त जरा बरी मिळावी. नाही प्रयत्न मनापासून आहे, मग किमान एक तरी मिळावी. नाही प्रयत्न मनापासून आहे, मग किमान एक तरी मिळावी. स्वप्नात तशा खूप भेटतात, स्वप्नात तशा खूप भेटतात, कधीतरी खरी मिळावी, कधीतरी खरी मिळावी. हवी हवीशी एक जखम, हवी हवीशी एक जखम, एकदा जरा उरी मिळावी, एकदा जरा उरी मिळावी. मी कुठे म्हणालो परी मिळावी, फक्त जरा बरी मिळावी. मी कुठे म्हणालो परी मिळावी, फक्त जरा बरी मिळावी. गालावर खळी नको तिच्या, गालावर खळी नको तिच्या, मग किमान हसरी मिळावी, मग किमान हसरी मिळावी. चंद्रा इतकी सुंदर नकोच, चंद्रा इतकी सुंदर नकोच, फक्त जरा लाजरी मिळावी, फक्त जरा लाजरी मिळावी. मी कुठे म्हणालो परी मिळावी, फक्त जरा बरी मिळावी. मी कुठे म्हणालो परी मिळावी, फक्त जरा बरी मिळावी, फक्त जरा बरी मिळावी, फक्त जरा बरी मिळावी. धन्यवाद.